इतिहास मित्रांनो नमस्कार. आजचा आपला विषय आहे सरलष्कर शहाजी महाराजांच्या ताब्यात परंडा. तर साल होतं इसवी सन 1600. नगरच्या म्हणजेच आजच्या अहिल्यानगरच्या निजामशाहीची राजधानी मोगलांच्या हाती गेल्यामुळे तेथील निजामशाहीचा कर्तबगार वजीर मलिक अंबर तिथलं ठाणं उठून परांडाकडे निघाला. काही काळ या परंडा किल्ल्यावर त्याने ठाणं ठेवून या परंडा किल्ल्यावरूनच कारभार केला. त्याच्यामुळे या किल्ल्याला प्रचंड महत्त्व प्राप्त झालं. परंतु हा किल्ला आदिलशहाच्या राज्याच्या सीमेवर आणि निजामशाहीच्या राज्याच्या मध्यावधी येत नसल्यामुळे मलिक अंबरनं लवकरच राजधानी इथून देवगिरी म्हणजेच दौलताबाद येथे हलवली. नंतरच्या काळात शहाजी महाराज पुणे, सुपे, चाकण ही वंशपरंपरागत जहागिरी सांभाळत होते. मलिक अंबर, शहाजी महाराज आणि शहाजीराजांचे सासरे लखोजीराव जाधवराव या तिघांच्या मैत्रीमुळे निजामशाही बहुतांशतः योग्य चालत होती. परंतु मे 1626 मध्ये अचानक निजामशाहीचा वजीर मलिक अंबरचा मृत्यू झाला आणि निजामशाहीत पुन्हा एकदा कलहाचे वारे वाहू लागले. आक्रमण निजामशाहीवर सुरूच होती. या परिस्थितीत निजामशहाने शहाजी महाराजांचा प्रांत साबाजी अनंत याच्याकडे देऊन त्यांना मोगल बादशाह जहांगीर याच्या दक्षिण मोहिमेला अडवण्यासाठी नेमले होते. पण साबाजीलाही जहांगीराच्या महत्वाकांक्षेला थोपवता आले नव्हते. निजामाला आदिलशाहीसोबत हातमिळवणी करून मुघलांविरुद्ध लढा द्यावा असं वाटत होतं. परंतु आदिलशहा मुघलांशी उघडपणे वैर करायला तयार नव्हता. त्यामुळे निजामाला आता आपल्या जुन्या आणि अनुभवी सरदारांची आठवण झाली. त्यातूनच शहाजी महाराजांना त्यांची पूर्वीची जहागिरी कायम करून परंडा किल्ल्याची जहागिरी आणि अधिक अधिकार देण्यात आले आणि जहागिरीची सूत्रे मिळतात शहाजी महाराज इसवी सन 1628च्या पावसाळ्यापूर्वीच परंडा किल्ल्यावर ताबा घेण्यासाठी आले आणि त्यांनी इथे आपलं ठाणं उभारलं. इथे सैन्याची जुळवाजुळव करून शहाजी महाराजांनी मुघलांच्या सैनिकांना पुढे 1.5 एक वर्ष निजामशाहीत पाय रोवू दिला नाही. साधारण 2.5 ते 3 वर्ष परंडा किल्ल्यावरून शहाजी महाराजांनी कारभार करून निजामशाहीच्या रक्षणासाठी अहोरात्र झटले. परंडा हा केवळ किल्लाच नाही तर शहाजी महाराजांच्या पराक्रमाचा साक्षीदार देखील आहे. जय शिवराय.